धावडा येथे शेतकऱ्यांच्या शेतात अज्ञात व्यक्तीने तणनाशक औषधी मक्याच्या पिकावर फवारल्याने लाखो रुपयाचे नुकसान. पोलीस ठाणे पारध येथे दिली तक्रार. तसेच भोकरदन येथील कृषी विभागाचे अधिकारी झिने साहेब यांना पण दिली मक्याच्या नुकसानीची माहिती. दोन्ही विभागाच्या अधिकाऱ्यांनी तातडीने येऊन शेतातील पिकाची पाहणी करून पंचनामा करण्याची मागणी. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील धावडा नाटेश्वर या रोडवरील शिवारातील गव्हाडी शेतात दोन ते तीन दिवसापूर्वी अज्ञात व्यक्तीने मक्याच्या पिकावर तणनाशक औषधी फवारल्याने मक्याच्या पिकाचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. नुकसान झालेल्या शेतकरी अल्पभूधारक असून तो अत्यंत गरीब परिस्थितीत आहे. तो रोजंदारीचे काम करून आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करतो. या संदर्भात शेतकरी भागाजी काडूबा भागवत यांचा शेती गट क्रमांक नऊशे बासष्ट असून या शेतातील मक्याच्या पिकावर अज्ञात व्यक्तीने मध्यरात्रीच्या दरम्यान शेतात जाऊन एक एकर दोन गुंठे या मक्याच्या पिकावर तणनाशक विषारी औषधी फवारून मक्याच्या पिकाचे लाखो रुपयाचे नुकसान झाले, शेतकरी यांनी सांगितले आहे. तसेच या घटनेच्या संदर्भात धावडा येथील शेतकरी भागाजी काडूबा भागवत व त्यांचा मुलगा नामदेव भागाजी भागवत तसेच नातू रामेश्वर नामदेव भागवत यांनी शेतात गेले असता त्यांच्या लक्षात आल्यावर त्यांनी स्थानिक पोलीस स्टेशन पारद येथे जाऊन तक्रार देऊन पंचनामा करावा अशी मागणी केली. या संदर्भात त्यांनी भोकरदन येथील कृषी विभागाचे झिने साहेब यांच्याशीही संपर्क साधला असता त्यांनाही अज्ञात व्यक्तीने आमच्या शेतात मध्यरात्री येऊन मक्याच्या पिकावर तणनाशक औषधी फवारून मोठे नुकसान झाले. तसेच या संदर्भात पोलीस स्टेशन पारद व कृषी विभाग यांनी माझ्या शेतात येऊन मक्याच्या पिकाची पाहणी करून तातडीने पंचनामे करावेत अशी मागणी धावडा येथील शेतकरी भागाजी काडूबा भागवत, नामदेव भागाजी भागवत, फिर्यादी नातू रामेश्वर नामदेव भागवत यांनी केली आहे. News reporter Hari Borhade, Zee India चोवीस तास, जालना.
काय घटना घडली तुमच्या शेतामध्ये आणि काय नाव तुमचं आणि कोणाच्या नावानं ही शेती आहे?
मी नामदेव बागाजी भागवत, माझं वडिलांचं नाव बागाजी काळू भागवत. हे शिवार धावडा.
कोणतं शिवार आहे? हां, गट नंबर काय आहे या शेतीचा?
नऊशे बासष्ट.
हां, काय घडलं या शेतामध्ये?
या शेतामध्ये आज झालं की आम्हाला या दोन एक दोन दिवस अगोदर काही कळलं नाही, पण आज अ, सकाळी येऊन पाहिलं ते मक्का सुकली दिसली, कोणतरी तणनाशी किंवा हे मारलं, त्याच्यामुळे आम्हाला काही कल्पना नाही आता.
तणनाशक फवारलं.
हा, तणनाशक फवारलं.
कधी पाहिलं तुम्ही? किती दिवसाच्या नंतर पाहिलं?
हे आता म्हणजे आम्ही आजच आलो शेतामध्ये, आज पाहिलं आम्ही ना,
मग ह्या संदर्भात तुम्ही स्थानिक पोलीस स्टेशनला कळवलं का?
हा, आता जाईल माझा मुलगा.
तक्रार द्यायला.
हे पार पोलीस स्टेशनला तक्रार दिली आणि कृषी उद्योग उद्योग बी त्याच्यामध्ये आपण कंप्लेंट केली भागाला.
कृषी
हां, कल्पना दिली आम्ही ना.
पण कल्पना दिली म्हणून. बरं, बरं, किती आता या शेताचा?
हं. नऊशे बासष्ट.
शिवार धावडा आणि गव्हाळी शिवारे.
हा, धावडा.
किती एकर आहे शेती तुमची?
एक एकर दोन गुंठे.
ते तीन चार दिवसापूर्वी कोणा तणनाशक मारलं तुमचं?
हा, आता कोणी समजा यात हा आपण एक ना हा.
अज्ञात व्यक्तीनं मारलं का? तुम्हाला काही शेकगीक कोणावर काही कल्पना?
नाही, असं काही विषय नाही आपल्याजवळ, पण आता आपण काही पाहिलेच नाही तर आपण काय बोलू शकतो. समजा एक विषय
तर
मग विषय असा आहे की शासना पंचनामा करायचा आणि याचं मग थोडेसे काही म नुकसान भरपाई त्याचे हा देण्यात यावी असं मग विनंती आहे.
नुकसान भरपाई देण देण्यात यावी ही नम्र विनंती. तुझं नाव काय आणि काय घटना घडली शेतामध्ये?
अ, माझं नाव रामेश्वर नामदेव भागवत व माझ्या आजोबाचे नाव अ, भागाजी काळो भागवत यांच्या नाटवी धावडा शिवारातील गव्हाळी गट क्रमांक नऊशे बासष्टमध्ये तीन चार दिवसापूर्वी अज्ञात व्यक्तीने रात्रीच्या वेळेस मक्का पिकावर तणनाशक अ, फवारल्याने पूर्णतः मक्का पीक अ, खराब झाले आणि आम्ही शेत अ, अज्ञात व्यक्तीने अ, कोणतरी अज्ञात व्यक्तीने तणनाशक फवारले हीच खबर आम्ही पा पारध पोलीस स्टेशनला खबर दिली व तसेच कृषी विभाग स्टेशनला अ, अ, कृषी विभागाला कळवले. तसेच आमच्या शेतीच्या पंचनामा करून प्रश्नाने नुकसान भरपाई अ, देण्याची कृपा करावी.